नमस्कार मित्रांनो, मी बाळकृष्ण नेहरकर आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. शिंक किंवा खोकला आला की असं वाटतं देवानं आपली फाईल हातात घेतली की काय. इथं घराबाहेर सुद्धा जाता येत नाही आणि पेपरमध्ये आजचं राशी भविष्य आलं आहे, प्रवासाचा योग आहे. काही गंमत नाही, जसं काय ॲम्ब्युलन्स येते की काय. आधी पाहुणे घरात आल्यावर आम्ही सांगत होतो घाबरू नका, कुत्र्याला लस दिली आहे, आणि आता सांगतो आहोत घाबरू नका, आम्ही लस घेतली आहे. आहे की नाही गंमत? मी माझ्या मैत्रिणीला सहज विचारले, व्हॅक्सिन घेतलीस का? तशी व्हॅस्कन अंगावर आली आणि मला म्हणाली, मला अजून पंचेचाळीस वर्ष पूर्ण झालेली नाहीत, मी अजून तरुण आहे. बायको मला म्हणाली, मी तुमच्यासाठी किती काम करते तुम्हाला माहिती आहे का? लग्नानंतर काम करून करून माझे हात छोटे झालेत. मी म्हणालो, कसं काय, मोजून पाहिलेस का? बायको म्हणाले, अहो पहिली मी एक्सरसाइज करताना हातांनी पायाचे अंगठे पकडायचे, लग्न होऊन आता वीस वर्षांनी बघितलं तर हात फक्त गुडघ्यापर्यंत जात आहेत माहिती. लस टोचून घेऊन घरी आलो आणि एवढंच म्हणालो, खूप चांगली लस दिली नर्सने, थोडा पण त्रास झाला नाही. लगेच बायको म्हणाली, बाहेरच्या स्त्रियांनी सुया टोचल्या तरी त्रास होत नाही आणि आमचे शब्द टोचतात मात्र. काळजी घ्या. पक्याने कोविडची लस घेऊन घरी आला आणि हे सर्व झाल्यावर त्याला दिसण्यास त्रास जाणवू लागला, अस्पष्ट दिसू लागले. त्याने ताबडतोब तिथे फोन केला, तुम्ही इंजेक्शन दिल्यावर आता मला नीट दिसत नाही, काय करू? डॉक्टर म्हणाले, तुम्ही लगेच इकडे या, तुम्ही आमच्या नर्सचा चष्मा नेला आहे आणि तुमचं इथंच विसरून गेलात. आमचा पक्या म्हणजे काय, खूपच कॉमेडी पात्र आहे बघा. गंमत बघा, मेहेंदळे गॅरेज हा लग्नाचा हॉल आहे आणि रुबी हॉल हे हॉस्पिटल आहे. आहे की नाही गंमत? हीच तर खरं पुण्याची खासियत आहे. तुम्हाला म्हणून सांगतो, फक्त मोबाईललाच माहीत असतो आपला मालक काय गुणाचा आहे ते. चला आपण थोडं पुण्याचं दर्शन घेऊया. पुणे बघितलं नाही बरेच दिवस, तुम्ही बाहेरून आलात का? चला मग तुम्हाला पुण्याचं दर्शन घडवतो. ओके.
आडवी तिडवी वाट वाकडीवाडी, धनवार रस्ता लक्ष्मी रोड, आजोबांची पेठ नाना पेठ, थंड हवेचे ठिकाण सिमला ऑफिस, आदर्श वसाहत मॉडेल कॉलनी, एकमेकांना मदत करणारा गाव सहकारनगर, उग्र देवतेचा कट्टा शनिवार, देवांचे पांघरून पासोडा विठोबा, एक फळ देणारा दरवाजा पेरू गेट, बेवडा ब्रिज, दारुवाला पूल, दगडाचा देव पाषाण, अरण्यात राहण्याचे देवाचे नाव अरण्येश्वर, थकल्या भागल्यांची वाडी विश्रांतवाडी, पाव दरवाजा क्वार्टर गेट, सुखी लोकांचे गाव सुखसागर नगर, वाघाची गल्ली वाघोली आणि वडाच्या झाडाला चिंच चिंचवड. आलं ना पुण्याला भेटून, झालं ना दर्शन. आता आपण असं करूया, मौसम मस्ताना फोन करा बसताना. आणि म्हणूनच हे निमित्त साधून त्या दिवशी नेमकी गटारी, गटारीचं निमित्त साधून काही दारुड्यांनी मिळून एक न्यूज चॅनल काढलं आणि त्याचं नाव ठेवलं पी चोवीस तास रहा एक पेग पुढे, उघडा झाकण प्या पटकन. तुम्हाला म्हणून सांगतो, माझी बायको रडताना सुद्धा एवढी सुंदर दिसते की समजत नाही तिला शांत करू का अजून एक बुक्की मारू. मी नाही, माझा मित्र असं मला सांगत होता. एक अनजान नंबर से कॉल आया, क्या आप शादीशुदा हो? मैंने कहा नहीं. मैंने पूछा और आप? उधर से जवाब आया, घर आओ बताती हूँ. मर गया. बायको मला म्हणाली, दुसऱ्याची मुलं सांभाळणं खरंच खूप कठीण असतं. मी म्हणालो, तू कोणाचे मुलं सांभाळते? बायको म्हणाली, सासूबाईंचे. तुम्हाला हे माहिती आहे का, विमानामध्ये सर्वांना जास्त दारू मिळू शकते पण भारतीय लोकांना जास्त दारू देत नाहीत. याचं कारण माहिती आहे का? बघा, विमानामध्ये चार पाच चार पाच ग्लास दारू पिल्यानंतर वेगवेगळ्या देशांतील माणसांच्या प्रतिक्रिया काय ते बघा. सॉरी, इंग्लंडमधील असेल तो तो म्हणतो, चार पेग केल्यानंतर काय म्हणतो बघा इंग्लंडचा माणूस, I will sleep now. America, I want work on internet. Germany, I will watch movie now. चीन, I will watch movie now. नाही, no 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 चीनचा माणूस म्हणतो, I will listen to music now. आणि भारतीय, आता मी विमान चालवणार, आता मी विमान चालवणार. भाऊ लय डेंजर आपला.
स्त्रिया तीन वेळा शॉपिंगला जातात, चक्क तीन वेळा. पहिल्या वेळेला नुसतं शॉपमध्ये जातात, ही साडी चांगली आहे का, नको ही बरी का, एक शॉप, दोन शॉप, तीन शॉप. पहिली भेट त्यांची फक्त शॉपिंगला गेल्यानंतर फक्त बघायला, आणि दुसऱ्या वेळेला मनात बसलेली साडी खरेदी करायला, आणि तिसऱ्या वेळेला ती सुद्धा पुन्हा बदलून आणायला. आणि म्हणून मी ठरवलं की डायरेक्ट पैसे देऊन टाकायचे, तुला काय घ्यायचे ते घे, डोक्याला व्याप नको. राजा दशरथाने बायको कैकईचं ऐकलं, भले मुलाला वनवास घडला, स्वतः जीव गेला, पण आज त्यांना आदरणीय मानलं जात आहे. रामानं बायको सीतेचं ऐकलं, हरणाच्या मागे गेला, नंतर रावणाच्या मागे जावं लागलं, पण आज लोक रामाची पूजा करतायत. पण रावणानं बायको मंदोदरीचं ऐकलं नाही, परिणाम दरवर्षी जाळला जातोय. म्हणून सांगतो, गप गुमान राहायचं, लय डोकं नाही चालवायचं, सरळ आपल्या बायकोचं ऐकायचं आणि हो, आयुष्य सुखात काढायचं. आमचं फक्त सांगणं आहे, बाकी तुमची मर्जी. कळलं? एकदा काय होतं, नातू आपल्या आजोबांना फोन करतो. आजोबांना थोडंसं ऐकायला कमी येत असतं. नातू म्हणतो, हॅलो आजोबा, हॅलो, इंद्रजित बोलतोय. आजोबा, नीट ऐकायला येत नाही, कोण बोलताय? नातू म्हणतो, आजोबा इंद्रजित बोलतोय, इंद्रजित. आ कशाला झक मारायला इंग्रजीत बोलतोय, इथं नीट मराठी ऐकू येत नाही आणि इंग्रजीत बोलतोय भोसडीचा. खूप अवघड असतं हो आजोबांना सांभाळणं, त्यांचं म्हणजे थोडं होतं गडबड अशी. सकाळी सकाळी बायकोने म्हणजे सकाळी जे बायकोने जेवणात मीठ टाकायला विसरली सकाळी, आणि इकडे मी दुपार दुपारी डबा खाताना दिवसभर टेन्शनमध्ये, आईला तोंडाची चव गेली का काय. मी म्हणालो बायकोला, आज भाकरी जरा जास्तच जाड झाली आहे नाही का. बायको म्हणते कशी, वडापाव, बर्गर, पिझ्झा खाताना बरं मगरीसारखं तोंड उघडता आणि भाकर पातळ हवी म्हणे. काय बोलायची सोय नाही. एकदा मी डॉक्टरांना म्हणालो, डॉक्टर मला बायकोचं बोलणं ऐकायला येत नाही हल्ली. डॉक्टर म्हणाले, हा आजार नाही, भगवंताची कृपा आहे, तुमच्यावर झालेली आहे. काय माहीत. आणि बघा, तुम्ही किती शिकलेले असू द्या, एकदा बायको बोलली की तुम्हाला काही कळत नाही की विषय संपला, सगळ्या डिग्र्या पाण्यात.
नवीन सुनेला सासूबाई म्हणाल्या, अगं सुनबाई, चहासाठी आदण ठेव. सुनबाईनी पटकन किचन मध्ये गेली, शोधाशोध करू लागली, काही सापडलं नाही. शेवटी आईला फोन केला, मम्मा मम्मा, सासूबाईंनी चहासाठी आदण ठेवायला सांगितलं आहे, काय करू? आई म्हणाली, अगं तिथल्या गोष्टी मला कशा कळणार, तिथेच बघ कुठंतरी कपाटात ठेवलेलं असणार. आहे की नाही गंमत? <laughs> करोनामुळे दारू सोडून भरपूर दिवस झालेत, खरं सांगतो. मी रोज सकाळी उठतो, दहा किलोमीटर वेगात पळतो आणि मग तीस मिनटं योगासनं. छान मस्त रुटीन केले. नो चहा, नो कॉफी, केवळ फळं आणि हिरव्या ताज्या भाज्या खातो, त्या पण ऑर्गॅनिक. हा, दुपारी दोन पोळ्या, थोडीशी भाजी, संध्याकाळी ड्रायफ्रूट आणि सीजनल फळं, बस. मटण पूर्ण बंद केलंय. एवढंच काय, सगळ्या वाईट सो गोष्टी सोडलेल्या आहेत. आता फक्त थापा मारायची सवय सोडली की झालं. <laughs> बायकोचं दुट दुप आले, बायकोचं गडबडच होते. बायको म्हटलं की बायकोचा दुटपेपणा पाहिला का? मला एकदा म्हणाले, अहो तुम्हाला झाडावर चढता येतं का? मी प्रामाणिकपणे आपलं उत्तर दिलं, बुवा. म्हणलं नाही येत. तुमच्यापेक्षा माकड बरं. अपमान, मग मग अपमान सहन झाला नाही मला. हो, मी म्हटलं हिला दाखवून द्यायचं आपल्याला सुद्धा झाडावर चढता येतो. पंधरा दिवस प्रॅक्टिस केली आणि मग म्हटलं बायकोला, हॅलो बायको, मला झाडावर चढता येतं, कळलं का? बायको म्हणाली, मग तुमच्यात आणि माकडात तो फरक करायला. बघितलं ना, जी स्त्री तुमचं एकदा सांगितलं ऐकत असेल ती तुमची बहीण असेल. जी स्त्री दोनदा सांगितल्यावर ऐकत असेल ती तुमची मुलगी असेल. आणि जी स्त्री न सांगताही समजून घेत असेल ती तुमची आई असेल. पण एखादी स्त्री वारंवार सांगूनही ऐकत नसेल तर ती स्त्री बहिरी असू शकते, शेजारची असू शकते. उगाच नेहमी आपल्या बायकोवर संशय घेऊ नका, उपाशी मराल. अहो लॉकडाऊन आहे सध्या, म्हणून म्हटलं मी. मित्रांनो, काल संध्याकाळी एवढं बोर होत होतं, मग मी बायकोला माकडीन म्हणालो आणि पुढील तीन तास कसे निघून गेले कळलेच नाही. वरून दोनशे पन्नास जनावरांची नावं कळली. बोर झाल्यावर असा एखादा प्रयोग करून बघायला काय हरकत नाही.